नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठी चढ उतार झालेली आहे. आजचा सोयाबीन बाजारभाव बघूया. लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे वाशिम या ठिकाणी 4750 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आपण जर बघितलं गेल्या काही दिवसाच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये थोडीशी अप व्हायला सुरुवात झाली आहे. सरासरी दर जो 40 ते 45 रुपये होता, आता तो बाजारभाव 45 ते 50 रुपयाकडे कल जाण्याचा निश्चित आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण हमीभावापेक्षा सुद्धा कमी बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी चिंतेत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये 45, 50, 55 रुपयापर्यंत बाजारभाव जर मिळाला तर शेतकऱ्यांना नवीन सीझनसाठी याचा फायदा होणार आहे. काय आहे सविस्तर अपडेट, चला जाणून घेऊया. महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव यामध्ये लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर मार्केट, सोयाबीन मार्केट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज देत असतो. पहिला बाजारभाव जो आहे अकोला मार्केट 1150 क्विंटल अवकाळी 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव सर्वाधिक आहे 40 ते 47 रुपये अकोला येथे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. अमरावती 1163 क्विंटल अवकाळी 4050 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.6 रुपये अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर सरासरी दर 40-45 रुपये आहे. नागपूर मार्केट 450 क्विंटल अवकाळी 3800 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज आपल्याला नागपूर या शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर नागपूरमध्ये 38 ते 45 रुपये. वाशिम आज महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप 460 क्विंटल अवकाळी 4100 ते 4750 टॉप क्वालिटी सोयाबीन 48 रुपयापर्यंत आपल्याला वाशिम या शहरामध्ये आज गेल्याचं दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, हिंगणघाट सोयाबीन मार्केट 397 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45 रुपये हिंगणघाट मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. राहुरी वांबोरी 4100, अमरावती 4400, नागपूर 4400, अंबड 4301, लासलगाव 4400, जालना 4400, अकोला 6000 4700 रुपये, मालेगाव 4200, हिंगणघाट 4500 4600 रुपये या पद्धतीने आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. त्याचबरोबर वाशिम मानसिंग 4700 ते 4500 रुपये, देऊळगाव 4100 4200, मलकापूर 4500 रुपये, अहमदपूर 4500 4600 रुपये, सेनगाव 4200 4400 रुपये या पद्धतीने आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करायला विसरू नका. लेटेस्ट अपडेट सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, त्याचबरोबर टोमॅटो मार्केटचा रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.